नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, माझा सारा मोमोज बनवायचं. मोमोजसाठी मी सारण तयार करून घेतले. हे बघा, बऱ्याच जणांनी मोमोज केले असतील अगोदर, पण मी आज पहिल्यांदाच बनवते आणि सुगंध तर एकदम भारी सुटला या भाज्यांचा. इकडं मस्त अशी कणिक मळून घेतली आहे. चला आता गोड पोळ्या बनवायच्या आणि पटापटा छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या, सारण भरायचं आणि पटकन उकडून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही, लगेच होऊन जाते. भाजून घेतला गॅसवरती, पण लाटून घेतले आणि उकडायला ठेवते, कारण अडीच वाजले आणि भुका तर लागले त्या. स्वयंपाक आहे सकाळचा शिल्लक. दीदीला मोमोज खायची इच्छा झाली आज. म्हटलं चला दीदीच्या मनासारखं करूया, आज बनवूयाच. जमतेल का नाही काय सांगता येत नाही, जमल, शिकल्याशिवाय काय करणार आहे नाही. तर म्हटलं बघूया आज करून. तर चालू आहे आमचं दीदी आणि मी आता पटापटा लाटून देते आणि भरून. टोमॅटो, मिरची, गाजर, लसूण, कोबी एवढंच असते.
अजून तो गाज हे पण असतो कांदा.
कांदा संपले घरात. आज जायचे बाजारात, आज बाजार आहे मंगळवार तुळजापूरचा. थोडा वेळाने पाच वाजता पाच वाजता.
थोडंसं मोठं लाट.
आज मी तर पहिल्यांदाच बघते मोमोज, बघितले तर मोबाईलमध्ये, पण मी काही केलेलं नाही, फक्त लाटून देते. सगळी तयारी दिदीनेच केली. तर मोमोज एक चाळण उकडून घेतलेत आणि आता दुसरी चाळण लावले आणि पोरांचं चालू आहे तर गरम गरम खायचं. चला मी तुम्हाला दाखवते. केलं का गरम गरम खायला चालू केलं. मी पण टेस्ट करते कसं आहे. मी तर पहिल्यांदाच खाते मोमोज. बघा असं असं झाले मोमोज, पहिल्यांदाच केले. जमलेत का तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. आणि इकडे चटणी, शेजवान चटणी आणि थोडंसं एक टोमॅटोचं केचप बनवलेलं. चला मी पण टेस्ट करून बघते.
थांब जरा.
हम्म, एकदम मऊ झाले. एक नंबर झाले.
आत्ता वाजले संध्याकाळचे पाच आणि मी सगळे कपडे वाळलेले घेऊन आले आहे घरामध्ये आणि आता याच्यात चालू आहेत घड्या मारून ठेवणं. कपडे आज भरपूर होते तर चालू आहे आता हे व्यवस्थित घड्या करून पॅक करून ठेवते. ऐन वेळेला सापडत नाहीत सिल्कीचे कपडे ते सगळे एवढे त्याचे एकट्याचेच कपडे आहेत. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू अशाच नवीन एका छान व्हिडिओमध्ये.
एवढे कपडे कपाटात बसत नाही तिला.
सगळी कशाला ठेवते त्यातले घाल की शर्ट काढाय घाल.